येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. दोन अपडेट आपण आज बघितल्या. That is first is all about Bhumi Abhilekh, second is Pune Mahanagarpalika, त्याची सुद्धा जाहिरात आली, भूमी अभिलेखची सुद्धा जाहिरात आली. आणि याच दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की मी लगेच तिसऱ्या जाहिरातीचं सुद्धा लवकरात लवकर अपडेट देणार, बरोबर आहे. टेलिग्रामवर तर सगळीकडे आता सुरू आहेत. मी तर सकाळी नऊ वाजता तुम्हाला सांगितलं होतं की एका नवीन जाहिरातीचं मी लगेच तुम्हाला एक चांगलं अपडेट देणार, एक खरंच खूप आनंदाची बातमी मी सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत आणणार. आणि बोलल्यानंतर लगेच दिसून येतं तुम्हाला की नाशिक महानगरपालिकेची सुद्धा जाहिरात लवकरात लवकर येणार आहे. आणि जाहिरातीपेक्षा सगळ्यात इम्पॉर्टंट जे भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न मला होते की सर नाशिक महानगरपालिकेची जाहिरात जरी आली तरी एकामुळे आम्ही हा फॉर्म भरू शकणार नाही, आणि ते शर्यत होती, ते अट होती अनुभवाची. ओके, कारण की नाशिक महानगरपालिकामध्ये जेई या पदासाठी कनिष्ठ अभियंता स्थापत्य, ओके, या पदासाठी एक ते तीन वर्षांचा अनुभव या ठिकाणी सांगितलेला होता, अनुभव या ठिकाणी मागितलेला होता. बट आता हे अनुभव मी त्यावेळेस पण व्हिडिओमध्ये बोललो होतो की कनिष्ठ अभियंता या पदासाठी अनुभवाची मुळीच गरज नसते, अजिबात कनिष्ठ अभियंता हे पद, ओके, याला अनुभवाची कुठल्याही प्रकारची गरज नाही, तरी सुद्धा अनुभवाची अट का टाकली त्यावेळेस सुद्धा मी वरती सांगितलेलं होतं. ओके, बट सरत शेवटी का असेना ही अनुभवाची अट आता रद्द केलेली आहे. ओके, तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य जेई सिव्हिलची जी जाहिरात आता महानगरपालिकेमध्ये येणार आहे, नाशिक मनपामध्ये येणार आहे, यासाठी कुठल्याही प्रकारचा अनुभव लागणार नाही. फ्रेशर विद्यार्थी ज्यांच्याकडे काहीच अनुभव नाही, ज्यांच्याकडे डिप्लोमा आहेत, ज्यांच्याकडे डिग्री आहेत सिव्हिल इंजिनिअरिंगची, ते सगळे विद्यार्थी या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेच्या फॉर्मसाठी एलिजिबल असणार आहे, बरोबर आहे. डिप्लोमा डिग्री दोन्ही पण. मग सर जाहिरात कधी येणार हा सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न तुमच्या या ठिकाणी आलेला असेल. ओके, त्याचा सुद्धा लवकरात लवकर आन्सर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता देणार आहे. ओके, तर लक्षात घ्या, अभियंता भरतीतील अनुभवाची अट रद्द, हे तर आता आले आहेत, पण मी तर तुम्हाला सकाळीच सांगितलं. ओके, पूर्णच्या पूर्ण अट जे आहेत ना आता हे रद्द केलेले आहेत, काहीही अनुभवाची गरज तुम्हाला या ठिकाणी लागणार नाही. तर या ठिकाणी काय म्हटलं तुम्ही लक्षात घ्या, कशा कशामध्ये म्हणते रे ते? तथापि नाशिक महापालिकेच्या मंजूर सेवा प्रवेश नियम दोन हजार तेवीस मध्ये सहाय्यक अभियंता वेतन श्रेणी एस फिफ्टीन, सहाय्यक अभियंतासाठी अट अनुभवाची गरज नाही. स्थापत्य, त्याच्यानंतर स्थापत्य यांत्रिकी विद्युत कनिष्ठ अभियंता, ओके एस फोर्टीन, परत स्थापत्य वगैरे सगळे, म्हणजे कनिष्ठ अभियंता असेल का, सहाय्यक अभियंता का असेल का, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट का असेल का, ओके कशासाठी तुम्हाला या ठिकाणी अनुभव आता मागितलेला नाही. ओके, पूर्णच्या पूर्ण ही आता अट जी आहे ते कॅन्सल केलेली आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट आता, आणि त्यासाठी महासभेचाही आता हिरवा कंदील मिळालेला आहे. जाहिरात मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं कोण सकाळी की मी तिसरं अपडेट या ठिकाणी लवकर देणार, आनंदाची बातमी देणार. सगळ्यात पहिली आनंदाची बातमी या ठिकाणी दिली की नाशिक महानगरपालिकेमध्ये आता अजिबात अट लाग अनुभव लागणार नाही. सेकंड, जाहिरात कधी येणार तर लक्षात घ्या, नाशिक महानगरपालिकेची जाहिरात आचारसंहितेमध्ये अजिबात अटकणार नाही. That's very clear. Okay, याची सुद्धा जाहिरात तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्येच दिसून येणार. ओके, आणि मोस्ट प्रोबेबली दिवाळीच्या आधीच म्हणजे दोन दिवसामध्ये दिवाळीच्या फेजमध्येच तुम्हाला ही जाहिरात दिसून येणार आहे. तर ऑक्टोबर महिन्यात जाहिरात येणार हे मात्र निश्चित आहे. आचारसंहितेमध्ये ही जाहिरात फसणार नाही. ऑक्टोबर मध्ये जाहिरात येणार आणि याचा सुद्धा पेपर तुमचा डिसेंबर महिन्यामध्येच कंडक्ट केला जाणार आहे रे. डिप्लोमा डिग्रीचे विद्यार्थी तुम्ही आता थोडे अलर्ट होऊन जा बाळांनो, कारण की तुमच्यासाठी जाहिरातींचा वेग हा प्रचंड वाढलेला आहे. भूमी अभिलेख असेल, पुणे महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल, अँड मोस्ट ज्या सगळ्या जाहिरातींचा तुम्हाला वेट आहे ते म्हणजे W R D, W C D आणि एम जी पी या तीन जाहिरातीचा अपडेट सुद्धा आपण लवकरात लवकर तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत आणणार. येत्या दोन दिवसात या तीन मोठ्या जाहिरातींचा अपडेट सुद्धा तुम्हाला देणार आणि दोन हजार पंचवीस मध्येच या जाहिराती आणणार. बरोबर आहे, आणणार बोललो म्हणजे जाहिराती आणणारच, लक्षात आलंय. म्हणून आता पण तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की तुमच्यासाठी सुद्धा आता एक मोठा वेग, प्रचंड वेग या भरती प्रक्रियेचा वाढलेला आहे. नाशिक महानगरपालिकेबद्दल आणखी जर काही बोलायचं गेलं तर लक्षात घ्या, या ठिकाणी आठ अभियंताच्या पोस्ट आहे, एकवीस सहाय्यक अभियंताच्या पोस्ट आहे, शेहेचाळीस कनिष्ठ अभियंताच्या पोस्ट स्थापत्याच्या आणि अठ्ठावीस आहे सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य. बरोबर आहे. हे बाकी मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलचं. पण आपल्यासाठी कोणत्या कोणत्या इम्पॉर्टंट आहे, एकवीस सहाय्यक अभियंता, शेहेचाळीस कनिष्ठ अभियंता आणि सहाय्यक कनिष्ठ अभियंता अठ्ठावीस. ओके, यासाठी आता सहाय्यक अभियंतासाठी तर डिग्री कंपल्सरी राहील, अनुभवाची अट नाही. आता डिग्रीवाला विद्यार्थी याचाही फॉर्म भरू शकतो, याचाही फॉर्म भरू शकतो, याचाही फॉर्म भरू शकतो. एक्झाम वेगवेगळ्या डेटमध्ये होणार आहे तिघाही याच्या, पोस्ट वेगळी आहे तर एक्झाम सुद्धा वेगवेगळे होईल. डिप्लोमाचा विद्यार्थी कनिष्ठ अभियंताचा फॉर्म भरू शकणार आणि सहाय्यक कनिष्ठ अभियंताचा फॉर्म भरू शकणार. तो डिप्लोमाचा विद्यार्थी दोन ठिकाणी फॉर्म भरू शकतो नाशिक महानगरपालिकेमध्ये आणि डिग्रीचा विद्यार्थी तीन चार सगळ्याच या ठिकाणी फॉर्मसाठी तो एलिजिबल असणार आहे. तर अंडरस्टूड? जागा आलेली आहेत. ओके, लवकरात लवकर नाशिक महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये, निश्चित आहे हंड्रेड पर्सेंट. आणि डिसेंबर महिन्यात पेपर सुद्धा कन्फर्म आहे, डिसेंबर महिन्यात पेपर होणार. आणि अनुभवाची अट पूर्ण प्रकारे आता रद्द करण्यात आलेली आहे. यस, जाहिरात येण्यासाठी पूर्ण प्रयत्न करावे लागतील. कोणत्या जाहिरातीसाठी? कोणत्या जाहिरातीसाठी? W R D, W C D, M G. पण आताही सांगतो, भूमी अभिलेख बद्दलही सांगितलं होतं, पीएमसी बद्दलही सांगितलं होतं, महाट्रान्सको बद्दलही सांगितलं होतं, सिडको बद्दलही सांगितलं होतं, एम I D C बद्दलही सांगितलं होतं, बीएमसी बद्दलही आपण सांगितलं होतं. आताही सांगतो, W R D, W C D, M G P दोन हजार पंचवीस मध्येच या जाहिराती येणार. लक्षात आलं? आता सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आपला अभ्यास. तुम्ही आता अभ्यासावरती एवढं फोकस करा, एवढं टार्गेट करा आता अभ्यासाला, ओके, की जेणेकरून आता दोन हजार पंचवीस मध्ये आपलं सिलेक्शन मिस होणार नाही. बरोबर आहे. महाट्रान्सकोचा पेपर देखील तुमचा बाकी आहे, तो पण होणार आहे ऑक्टोबरमध्ये, याच महिन्यामध्ये. त्याच्यानंतर तुमचा आता भूमी अभिलेखचा पेपर असणार आहे, त्यानंतर तुमचा पी पुणे महानगरपालिकेचा, नाशिक महानगरपालिकेचा, ठाणे महानगरपालिका, ओके, हे तुमचे पेपर आता असणारच आहे. आणि त्यात आणखी वरतून ओके सदैव आशीर्वाद तुम्हाला आता भेटलेला आहे W C W R D, W C D आणि एम जे पी याच्या सुद्धा जाहिराती लवकरात लवकर येतील. म्हणून चांगल्या प्रकारे आता तुम्ही अभ्यास करा. बीएमसी जेई रिझल्ट बद्दल पण मी बोलणार आहे, भरपूर कमेंट दिसत आहे या ठिकाणी. तर येस, बीएमसी जेई रिझल्ट संदर्भात सुद्धा आपण आता प्रयत्न करू आणि लवकरात लवकर याचा सुद्धा रिझल्ट लागेल अशी अपेक्षा आपण या ठिकाणी आता करणार आहोत. पटापट तुमच्या विद्यार्थ्यांच्या जर आणखी काही तुम्हाला म्हणणं असेल, आणखी तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल किंवा आणखी काही जाहिराती जाहिरातींची तुमची इच्छा असेल की सर ह्या जाहिरातीबद्दल सांगा, तुम्ही लगेच कमेंट करा, आपण त्याबद्दल सुद्धा प्रयत्न करूया. किंवा तुमचं म्हणणं काय, तुमचं म्हणणं तरी मला कळवा, जेणेकरून मी त्याच्यावर काम करणार आणि तुमच्यासाठी नक्की आपण चांगला एक प्रयत्न करण्याचा येस चांगला प्रयत्न आपण त्या ठिकाणी करूया. बरोबर आहे. तुम्ही कमेंट करा त्याबद्दल तुमचं काही म्हणणं असेल तर. लक्षात घ्या, भूमी अभिलेखची नवीन बॅच, ओके, तीन ऑक्टोबर पासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे. भूमी अभिलेखची स्पेशल भूमी अभिलेखची बॅच, ओके, नोव्हेंबर महिन्यात तुमचा पेपर आहे, त्याची सेपरेट बॅच तीन ऑक्टोबर पासून सुरू होत आहे. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच असणार आहे. बॅचची फी किती आहे तर चौदाशे नव्याण्णव आहे, बट किती वन फोर नाईन नाईन बॅचची फीज आहे. पण दसऱ्यानिमित्त आपण तुम्हाला डिस्काउंट देतोय. ओके, तर जे विद्यार्थी तीन ऑक्टोबर पर्यंत ऍडमिशन करणार त्यांना ही बॅच फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. तर विथ क्लास नोट्स, सगळ्या नोट्स वगैरे तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जाणार. तर ज्या विद्यार्थ्यांना भूमी अभिलेखची बॅच जॉईन करायची आहे, okay, diploma degree I T I तिन्ही विद्यार्थी एलिजिबल आहे. ज्या विद्यार्थ्यांना भूमी अभिलेखची बॅच जॉईन करायची त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्हाला या बॅचची ऍडमिशन करायची आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, या दसऱ्याला आपल्याला जर पराजय कोणाचा करायचा आहे तर पराजय करायचा आहे आपल्याला आलेला अपयशाचा. आणि हे दसरा आपल्याला असाच सेलिब्रेट करायचा आहे की आपल्याला जे फेल्युअर येत आहे या फेल्युअरला आपल्याला पर, पराजय करायचा आहे याचा, ओके, याचा फेल्युअर एकदम कम्प्लीट आपल्याला याच्यातून आता जे काही एक्झाम आपण फेल झालो आहेत, ओके, ज्या एक्झाममध्ये आपलं सिलेक्शन होऊ शकलं नाही, ओके, याचा पराजय करून आपल्याला मिळवायचा आता आपला सक्सेस. ओके, आणि या निमित्ताने आपण आपल्या स्पेशल पीएमसी जेईची आपली Batch जी आहे, जे सात ऑक्टोबर पासून ज्या Batchची सुरुवात होत आहे, ओके, या सात ऑक्टोबरच्या Batchला आपण फिफ्टी पर्सेंट ऑफ देतोय आणि फक्त आणि फक्त तुम्हाला पीएमसी ची डेडिकेटेड Batch सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. ओके, ज्यामध्ये तुम्हाला टेक्निकल नॉन टेक्निकल सोबतच या सेम फीजमध्ये पीएमसी एक्झामचं ओरिएंटेशन बुक, ज्यामध्ये तुमचे सगळे टेक्निकल सब्जेक्ट कव्हर केले आहे, हे फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. घरपोच तुम्हाला त्याची डिलिव्हरी सुद्धा मिळणार आहे. तर एकदा तुम्ही ऍडमिशन कन्फर्म केलं की लगेच तुम्हाला हे पोस्टनी पार्सल केलं जाणार तुमचं हे बुक. ओके, आणि सोबतच पुणे जिल्ह्याची संपूर्ण माहिती याचं सुद्धा बुक तुम्हाला याच बुक सोबत पाठवल्या जाणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना पीएमसी ची Batch join करायची आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करू शकता. ओके, आणि लक्षात घ्या आपल्या पुणे ऑफिसचा नवीन ॲड्रेस, ओके, नवीन ब्रांच आपली पुण्याची कुठे असणार आहे तर Narayan chamber, N C Kelkar road, near Narayanpeth police चौकी. ओके, या ठिकाणी आता आपलं ऑफिस असणार आहे. फोर्थ फ्लोअरला आपलं ऑफिस आहे. कुठल्या फ्लोअरला? फ्लो फोर्थ फ्लोअरला आपलं ऑफिस या ठिकाणी असणार आहे. आणखी काही अडचण असेल तर दोन नंबर तुमच्याकडे आहे, दोनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. येस, हा लास्ट टाइम ज्यांनी पुणे महानगरपालिकेचा फॉर्म भरला पण त्यांची काय पेमेंट रिसिप्ट नाही आहे, ई रिसिप्ट जसं ते हरपलेली आहे, तर डोंट वरी, तुमच्यासाठी ते नसणार. पण जे नवीन पोरं आता फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी म्हटलं पेमेंट रिसिप्ट कंपल्सरी आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला. ओके, चालेल, चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. आणखी काही तुमचे प्रश्न असतील तर या यूट्यूबच्या कमेंट सेक्शनला तुम्ही टाकून ठेवा, मी कमेंट सेक्शनवरून तुम्हाला या ठिकाणी नक्की रिप्लाय करणार. ओके, चला भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.